नमस्कार मित्रांनो, महात्मा गांधींचा एक तुषार, म्हणजे महात्मा गांधींचा पणतू तुषार द्वेषाचे तुषार उडवत आहे. कोणाबद्दल तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल, भारतीय जनता पार्टीबद्दल आणि त्याला जाब विचारायला गेलेल्या कार्यकर्त्यांविरुद्ध केरळ सरकारने गुन्हे दाखल केलेले आहेत. याच्या आधी जेव्हा केरळमधले राज्यपाल त्यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, करणारे अर्थात कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते होते, त्यांच्याविरुद्ध काही गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. परंतु तुषार गांधी यांच्या गाडीभोवती जाऊन त्यांना प्रश्न विचारणाऱ्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुम्ही म्हणाल तुषार गांधींना कोण ओळखतं? हे परवा मिलिंद देवरांनी कॉर्पोरेट जगातल्या मोठ्या व्यक्तींसोबत एक आलिशान कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, त्याला तुषार गांधी उपलब्ध होत उपस्थित होते, शिवसेनेचे मिलिंद देवरा. आणि त्यामुळे ज्या शिवसेनेला महात्मा गांधींचे विचार अजिबात मान्य नाहीत, म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या त्यांच्या पक्षाच्या खासदारांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते उपस्थित होते. कदाचित कॉर्पोरेट उद्योगपती असतील त्याच्यात आणि जुने काँग्रेसी सहकारी असतील, जे काही असेल ते. पण सांगायचा मुद्दा हा की तुषार गांधी केरळमध्ये म्हणाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एक कॅन्सर आहे, म्हणजे भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजपा कॅन्सर आहे पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा टर्मिनल स्टेजचा कॅन्सर आहे. त्याच्यानंतर त्याने असं वक्तव्य केलं की महात्मा गांधींचे विचार तर देशाने सोडलेलेच आहेत, पण आता भाजपाचे कार्यकर्ते महात्मा गांधींचे पुतळेही पाडून टाकतील. या अचानक तुषार गांधी का सक्रिय झालेत कल्पना नाही, पण तुषार गांधींच्या सुरात सूर मिसळणाऱ्यांमध्ये जसे काँग्रेसचे नेते आहेत तसे उबाठा सेनेचेही नेते, नेते म्हणता येणार नाही कारण आता नेते कोणी उरलेच नाही आहेत, त्यांचे प्रवक्ते पण मराठी भाषिक नसतात, हिंदी भाषिक असतात, ते हिंदी भाषिक प्रवक्ते त्यांनी तुषार गांधींच्या सुरात सूर मिसळलेला आहे. आणि या सगळ्यांच्या नाकावर टिचून गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरमध्ये जाणार आहेत. नागपूर हे संघाचं मुख्यालय आहे आणि नुसतेच नागपूरला जाणार नाहीयेत तर सरसंघचालक डॉक्टर मोहनराव भागवत यांच्यासोबत एका मोठ्या कार्यक्रमात, त्याच्यामध्ये माधव नेत्रालय या त्याच्या लोकार्पण कार्यक्रमात ते सहभागी होणार आहेत. तुषार गांधी ज्या कॅन्सरचा उल्लेख करतायत त्या कॅन्सर विरुद्ध लढणारी संस्था संघ विचारांनी भरलेली ती देखील नागपूरमध्येच आहे.
आणि ती स्थापन करणारे लोकही संघाशी निगडीत आहेत. आणि हे नेत्रालय आहे, त्याला नाव दिलेलं आहे ते संघाचे दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांचं नाव माधव हे देण्यात आलेलं आहे. आणि ते देखील मध्य भारतातलं एक प्रमुख नेत्र केंद्र म्हणून नावारूपास आलेलं आहे. महात्मा गांधींच्या अनुयायांनी एकही काम एकही काम उभं केलं असेल तर ते दाखवावं. मी स्वतः सेवाग्राम आश्रममध्ये गेलो होतो आणि तिथे खादीचं जॅकेट विकत घेतलं. ते खादीचं जॅकेट देखील सेवाग्राम आश्रमात बनलं नव्हतं. म्हणजे लोकांनी यांच्या सेवा कार्याकडे बघून, यांच्या साधेपणाकडे बघून यांना देणग्या द्यायच्या आणि यांच्या संस्थांमधले अगदी कपडे देखील, मला वाटलं तिथे कोणीतरी चरखा चालवत खादी तयार केली असेल, पण ते नागपूरवरनं आलं होतं. सांगायचा मुद्दा हा की एका प्रकारे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यामध्ये काही विसंवाद असल्याचं चित्र गेल्या लोकसभेमध्ये तयार करण्यात आलं होतं. त्याला पूर्णपणे छेद देण्यासाठी बहुधा सरसंघचालक आणि नरेंद्र मोदी एकत्र येत आहेत. गुढीपाडवा ह्या हिंदू नववर्ष दिन आहे, मराठी नाही, हिंदू नववर्ष दिन. बाय the way, मी आज मनसेचं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अभिनंदन करू इच्छितो, कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, आजच आहे. महाराष्ट्र सरकारचा निर्णय काहीही असो, म्हणजे महाराष्ट्र सरकारला जर एक प्रोटोकॉल म्हणून एक ग्रेगरियन कॅलेंडरचा दिवस पाळायचा असेल आणि म्हणून त्यांनी एकोणीस फेब्रुवारी शोधला असेल, तर मग छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जन्माला आलेल्या सगळ्यांचे जन्मदिवस इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे किंवा ग्रेगरियन कॅलेंडरप्रमाणे साजरे करणार का? कारण आपल्या महाराष्ट्रात अनेक विभूती, संत महंत जन्माला आले जे छत्रपती शिवाजी महाराजांनंतरच्या काळामध्ये जन्माला आलेले आहेत. त्यांचे सगळ्यांची जयंती, प्रकट दिन आपण तिथीने साजरे करतो. मग त्याच्याबद्दल एक निश्चित तारीख नको का? म्हणजे हे ठरवायची सीमारेषा कोणती की अमुक एका तारखेपर्यंत जन्मलेल्या लोकांचे जन्मदिवस इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे साजरे करायचे आणि तमुक एका तारखे पूर्वी जन्मलेल्यांचे जन्मदिवस, कारण आपले सगळे सण तिथीनुसार साजरे होतात. अगदी गुरु गोविंद सिंग, गौतम बुद्ध, महावीर सगळ्यांचे जन्मदिवस म्हणजे सगळ्यांचे दिवस तिथीनुसार साजरे होतात. शिखांचे गुरु तर शिवाजी महाराजांचे समकालीन आहेत.
मग त्यांचा जर जन्म तिथीनी साजरा होतो तर मग शिवाजी महाराजांचा तारखेनी कशाला? म्हणून म्हटलं की हे जे काँग्रेस आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेसनी जी सगळी समाजात एक बुद्धिभेद करण्यासाठी या गोष्टी पसरवलेल्या आहेत. म्हणजे मी माझा स्वतःचा जन्म इंग्रजी कॅलेंडरनुसार साजरा करतो. मग तू म्हणाल की बाय the way माझाही जन्म संकष्टी चतुर्थीचाच आहे, जसा मी काय त्याच्यात तुलना नाही करत आहे, पण सांगायचा मुद्दा हा की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही ग्रेगोरियन कॅलेंडर अस्तित्वात होतं, पण ते जर स्वतःचा जन्मदिवस संकष्टीला साजरा करत असतील तर मग आपण कशाला तो ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार साजरा करता? मी माझा जन्मदिवस ग्रेगोरियन कॅलेंडरनुसारच साजरा करत आलेलो आहे आणि त्यामुळे मी ते ग्रेगोरियन कॅलेंडर, म्हणजे याच्यामध्ये कोणाचा दुस्वास करायचा विषय नाही आहे. सॉरी, थोडंसं विषयांतर झालं, पण तीच गोष्ट गुढीपाडव्याबद्दलही लागू आहे. गुढीपाडवा हे हिंदू नववर्ष दिनाचं, म्हणजे आता तुम्ही म्हणाल मग हे गुजरात्यांचं नाही आहे, हे फलाण्यांचं नाही आहे, मग हे मल्याळी लोकांचं नाही आहे, कारण प्रत्येकाचा आपण लक्षात घ्या मित्रांनो, तेही हिंदूच आहेत आणि तेही वर्ष हे हिंदू वर्षच आहे. आणि शेवटी कुठल्याही महिन्याची पती प्रतिपदा हे नवीन वर्ष साजऱ्याचं कारण असू शकतं. काही जणांचं नवीन वर्ष पौर्णिमेला साजरा होतो, कारण आपण कालगणना करताना पौर्णिमेनंतरही प्रतिपदा द्वितीया तृतीया असंच मोजतो, अमावस्येनंतरही प्रतिपदा द्वितीया तृतीया असंच मोजतो. आणि त्यामुळे गुढीपाडव्याला काही मराठी नववर्ष दिन म्हणायची गरज नाही. कर्नाटकमध्ये याच दिवशी साजरा होतो, गुजरातमध्ये याच दिवशी साजरा होतो, अन्य ठिकाणीही सिंधी लोकांचा पण चेटीचांद याच दिवशी असतो. आणि त्यामुळे सगळ्यांच्या नवीन वर्षांना काहींचं अश्विन महिन्यात साजरं होत असेल किंवा कार्तिक महिन्यात साजरं होत असेल, काहींचं दुसऱ्या कुठल्या महिन्यात साजरं असेल, कोणाचं पौर्णिमेनंतरच्या प्रतिपदेला साजरं होत असेल, पण त्याला हिंदू नववर्ष म्हणायला काहीही म्हणजे आधी पहिले मराठी केलं आणि मग महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन नवीन वर्ष, म्हणजे मराठी पण म्हणायचं नाही, महाराष्ट्रीयन नवीन वर्ष, हे हे जे बुद्धिभेद करणाऱ्या गोष्टी आहेत त्या सोडायला पाहिजेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बरोबर शंभर वर्षापूर्वी एकोणीसशे पंचवीस साली विजयादशमीच्या दिवशी, म्हणजे विजयादशमी हा संघाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो आणि यावर्षी संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि यावर्षीची विजयादशमी अतिशय भव्यपणे साजरी केली जाईल अशी मला अपेक्षा आहे. आणि या परिस्थितीमध्ये जे एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात होता की भाजप आणि संघ यांच्यामध्ये मतभेद आहेत, संघाला नरेंद्र मोदींचं नेतृत्व मान्य नाही, मोदींना स्वतःला खूप मोठं झाल्यासारखं वाटतंय, त्यांना संघाचं मान्य नाही. आणि या चॅनलवरही अनेक लोकांनी कमेंट करताना त्याच्याबद्दल कमेंट केलेली होती की संघाला काही कळत नाही, दुसरं काही देणं म्हणून ते मोदींना काही कळत नाही. म्हणजे या लोकांच्या बुद्धिभेदामुळे आपण स्वतःमध्ये भेद करण्याची गरज नाही आहे.
लेक्स फ्रीडमनशी बोलतानाही नरेंद्र मोदींनी ज्या प्रकारे संघाचं वर्णन केलं, कौतुक केलं, त्यातनं ही गोष्ट स्पष्ट दिसते की व्यावहारिक कारणात कधीकधी काही मतभेद होत असतील, मतभिन्नता असेलही, पण भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे एकाच रथाची दोन चाकं आहेत. दोघांनाही एकमेकांची गरज आहे आणि दोघांचंही उद्दिष्ट एक आहे. भारतीय जनता पार्टी व्यवहारात काम करते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समाजात काम करतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला निवडणुका जिंकायच्या नसतात, भाजपाला निवडणुका जिंकायच्या असतात. पण निवडणुका जिंकताना भाजपा आपल्या विचारांना तिलांजली देणार नाही याची काळजी संघ घेतो. भाजपाचा नेता स्वतःला, व्यक्तीला समाजापेक्षा, संघटनेपेक्षा मोठं समजणार नाही याची दक्षता संघ घेतो. आणि हे त्यांचे संबंध आहेत आणि हे दाखव म्हणजे हे एकमेकांना पूरक आहेत आणि ते दाखवायलाच नरेंद्र मोदी संघाच्या कार्यक्रमात संघ विचारांनी प्रेरित संस्थेच्या लोकार्पणाला सहभागी होत आहेत. त्यामुळे ज्यांच्या कोणाच्या मनात शंका आहे त्यांना ती शंका दूर करण्याची गरज आहे. आणि यामुळे या सगळ्या पुरोगाम्यांची प्रचंड जळलेली आहे, मिरच्या लागलेल्या आहेत आणि त्यामुळे हे अशा प्रकारची वक्तव्य करत आहेत. वाईट या गोष्टीचं वाटतं की या सगळ्या कोल्हेकुईमध्ये उबाठा सेना देखील अगदी मनापासून सहभागी झालेली आहे. ज्याचं त्याचं नशीब. पण हे वर्ष एका प्रकारे भारताचं जागतिक पटलावरचं, हे भारत आज आपलं स्थान, मध्यवर्ती स्थान जगाला दाखवून देतोय, हे या वर्षाचं औचित्य आहे. शंभर वर्षापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना ज्या पार्श्वभूमीवर झाली ती पार्श्वभूमी समजून घेणं आवश्यक आहे. ते काल मुलाखतीमध्ये नरेंद्र मोदींनी महात्मा गांधींबद्दल बराच आदर व्यक्त केला आणि त्याच्यात काही चुकीचं नाही आहे. पण महात्मा गांधींच्या खिलाफत चळवळीला पाठिंबा देण्यामुळे आणि त्याला एक राष्ट्रीय स्तरावर नेण्यामुळे देशाचं विभाजन, जे अनेक लोकांचं स्वप्न अठराशे सत्तावन्नपासनं होतं, त्यांना ते दिसत होतं, सर सय्यद अहमद वगैरे लोकांना, ते प्रत्यक्षात आणायचं काम या खिलाफत चळवळींनी केलं होतं. ज्या खिलाफतच्या नेत्यांना कोणी विचारत नव्हतं, मुस्लिम समाजातही कोणी विचारत नव्हतं, त्यांना महात्मा गांधींनी मोठं केलं. आणि एकूणच काँग्रेसची जी अवस्था होती की प्रत्येकजण राजकीय नेता बनण्यासाठी प्रयत्न करत होता, समाजात राहून समाजासाठी काम करण्याची कुठेतरी कमतरता जाणवत होती, ती कमतरता भरून काढण्यासाठी एक चांगला समाज राष्ट्रप्रेमाने प्रेरित होऊन आपण जे काम करतोय ते अधिक चांगल्या प्रकारे करणं आणि देशासाठी करणं, या विचारांचे लोक मग ते कुठल्याही क्षेत्रात जाऊ शकतील, तयार करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. मी काही संघाचा प्रवक्ता नाही, संघामध्ये मी काही प्रथम वर्ष द्वितीय वर्ष वगैरे शिक्षित नाही, कोणी नाही.
पण तरी देखील त्याचं महत्त्व काय आहे हे माझी मला पूर्णपणे जाणीव आहे आणि ती जाणीव पंतप्रधान नरेंद्र मोदींना आहे. आणि नरेंद्र मोदी जे काम करत आहेत त्यांच्या मार्गातली आव्हानं कोणती आहेत आणि त्यांना ती आव्हानं पेलताना थोडासा रस्ता बदलावा लागतो याची जाणीव संघालाही आहे. आणि त्याचं दर्शन या गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू नववर्ष दिनी होणार आहे. आणि त्यामुळे या सगळ्या पुरोगाम्यांना द्वेषाचे तुषार उडवायची एक संधी मिळालेली आहे. तुषार गांधी हे त्यातला एक छोटा तुषार आहे. त्यांच्याकडे महात्मा गांधींचा पणतू याच्याशिवाय स्वतःची काहीही ओळख नाही आहे. हे एक गांधी परिवार महात्मा गांधींच्या नावाने स्वतःचं नाव घेऊन खोटा गांधी म्हणजे खोटं नाव घेऊन त्यांचं सगळं चालू आहे. हे खरे गांधी आहेत, पण तरी देखील यांच्याकडे दाखवण्यासारखं काही नाही आणि त्यामुळे त्यांना देशात देशाचे तुषार उडवू देत, त्यांनी समाजात काही परिणाम होणार नाही. संघ आणि भाजप हातात हात घालून यापुढेही वाटचाल करत राहणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.